आता हे ओल्या काजूच्या बिया आणल्यात बागेतून. त्याच्यानंतर हे अशा वेळीवर चिरल्या अशा ह्या बिया. आणि त्याच्यानंतर ही नेक्स्ट प्रोसिजर आहे. ह्या कापल्यानंतर ह्या असे गर काढायचे. हे बघा, हे बघा, असे गर काढायचे. आणि त्याच्यानंतरची स्टेप आहे, हे गरम पाण्यात घालून याचे गर काढायचे आणि ते जेवणात यूज करायचे. कळलं? लय भारी लागतात जेवणात, अतिउत्तम हे. आता हा सीझन आहे, या सीझन संपला आज 15 दिवसांनंतर नंतर मिळणार नाही दुसरे. हे असं काहीतरी घालायला लागतं हाताला, नाही तर डिंक लागला तर तो जात नाही डिंक. ह्याचा डिंक भारी असतो. हे बघा असा, मग तो जात नाही, ऑइली असतं पूर्ण. हे खायला चांगले वाटतात, पण ते हे बनवायला भारी आहे काम. बागेतून जाऊन कलेक्ट करून आणायचे, त्याच्यानंतर हे कापायचे, त्याच्यानंतर हाताला डिंक लागणार, मग त्याला वेळ जातो, खायला बरे वाटतात. गरम कडकडीत पाण्यात घालायचे, मग त्याची सालं निघतात अशी. बघा, अशी सालं निघाल्याच्या नंतर परत एकदा आणखी गरम पाण्यात घालून त्याचा पूर्ण डिंक काढून घ्यायचा. अशी सालं काढल्याच्या नंतर हे बघा, हे असं तयार होतं. हे बघा, हे बघा, असं तयार होतं. मग ते जेवणात टाकायला बरे. हे सालं काढल्याच्या नंतर त्याला डिंक खूप असतो. हे बघा, खायला भारी लागतात. हां, हे बघा, सालं काढली की त्याचं नेक्स्ट प्रोसिजर आणखी एकदा गरम पाण्यातनं काढायचे, उकळत्या पाण्यातनं, आणि त्याचा पूर्ण मग डिंक निघून जाईल. हे आता गरम पाण्यात टाकलेले आहे. हे बघा, हे आता लास्ट प्रोसिजर आहे. हे आता जेवणात जाणार आहे. बघा, हे आता जेवणात जाणार, घालायला रेडी.
ए फास्ट कर.
घे ना माझा फोन तो तिथे तुझ्याकडे आहे. मी तर ते त्यांच्याकडे मी डाउनलोड केलं पहिले, म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय, आपल्याकडे तरी नेट आहे बरं तरी, तिथे तर आणखीनच काही नाही.
काजू टाकूया, ओले काजू आणि चिकन. मिक्स मिक्स. भात, चिकनचा रस्सा, चिकन सुक्का. संडे स्पेशल चिकनची प्लेट, चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि भात.